सोमवारी अजिंठा लेणी भेटीवर आलेल्या पर्यटकांना अजिंठा लेणी बंद असल्याचे सांगून टी पॉइंट गेटवरच रोखण्यात आले. मात्र त्याच सुमारास काही व्हीआयपी पर्यटकांच्या गाड्यांना अजिंठा लेणीत सोडण्यात आल्याने सोमवारी अजिंठा लेणी भेटीवर आलेल्या पर्यटकांनी या प्रकाराबाबत निषेध व्यक्त केला आहे. शनिवार आणि रविवार मोठ्या संख्येने पर्यटक अजिंठा लेणी भेटीवर आल्याचे दिसून आले होते. त्यानंतर सोमवारी सकाळपासूनच पर्यटक अजिंठा लेणी भेटीवर येण्यास सुरुवात झाली. मात्र दर सोमवारी अजिंठा लेणी बंद राहत असल्याने आज अजिंठा लेणी बंद आहे असे सांगून पर्यटन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी पर्यटकांना गेटवरच रोखले. यावेळी पर्यटकांनी आम्हाला साईट सीनसाठी सोडा अशी विनंती पर्यटन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना केली. मात्र तरी या पर्यटकांना लेणीत सोडण्यात आले नाही. मात्र त्याचवेळी त्या ठिकाणी आलेल्या दोन व्हीआयपी पर्यटकांच्या गाड्या पर्यटन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी अजिंठा लेणीत जाण्यासाठी सोडल्या. हा प्रकार बघून तेथे उपस्थित पर्यटक चांगलेच चिडले. यावेळी पर्यटकांनी पर्यटन महामंडळ व भारतीय पुरातत्व विभाग साधारण पर्यटक व व्हीआयपी पर्यटक असा भेदभाव करत असल्याचे म्हणत गोंधळ घालत पर्यटन महामंडळ भारतीय पुरातत्व विभागाच्या कारभाराविरोधात निषेध व्यक्त केला. दरम्यान यावेळी प्रतिभा जाधव व भरत सिरसाट या पर्यटकांनी स्थानिय प्रशासनाच्या कारभाराचा निषेध करून अजिंठा लेणीत येणाऱ्या सर्व पर्यटकांना समान वागणूक दिली जावी अशी मागणी केली व लोकांच्या मनात संशय निर्माण होत आहे की सोमवारी लेणी बंद असल्यावर व्हीआयपी लोकांना परमिशन कशी दिल्या जाते अशी साधारण पर्यटकांची मागणी आहे. जीएस नाईन न्यूज साठी फर्दापूर प्रतिनिधी हक्कानी शेख.
प्रतिभा जाधव सूर्यवंशी, मी औरंगाबादवरून आलेली आहे, म्हणजे छत्रपती संभाजीनगरहून आलेली आहे. आणि ह्या लगातार आम्हाला ख्रिसमसच्या सुट्ट्या आहेत, माझे पाहुणे आलेले आहेत नांदेडवरून, त्यांना अजंता लेणी पाहायच्या होत्या, पण इथं आल्यावर आमचा भ्रमनिरास झालेला आहे, कारण बंद आहे. आम्ही पण ऑनलाईन पाहून आलेले नाही आहे, आम्हाला वाटलं की असेल बाबा सुरू.
दोन व्ही आय पींच्या गाड्या सोडल्या, मार सोडल्या त्यांना मध्ये.
हां, व्ही आय पीच्या गाड्या दिसत आहेत, लोक दिसत आहेत, त्यांचे माणसं. हां, आम्ही स्वतः पाहिलेलं पण आहे की ते त्यांना सोडलेलं आहे. पण हे असं आमच्यासोबत असं नव नव्हतं करायला पाहिजे त्यांनी. सामान्य जनतेला पण त्या दिवशी म्हणजे ह्या आजच्या दिवशी जाऊ द्यायला पाहिजेत. ह्या सुट्ट्या आलेल्या आहेत आणि सुट्ट्यांचा उपभोग आपल्या सगळ्या सामान्य जनतेने नक्कीच त्यांना व्हायला पाहिजे, पण तो झालेला नाही आहे. त्याच्यामुळे आमची प्रशासनावर अतिशय नाराजगी आहे. आणि हा आमचा व्हिडिओ पाहून तरी आता ह्या ज्या सुट्ट्या येणार आहेत त्या तरी आम्हाला एन्जॉय करू द्यायला पाहिजे.
आणि.
हा, धन्यवाद.
आज या ठिकाणी आम्ही अजिंठा गृह गृह लेण्यांना भेटी देण्यासाठी आलेलो होतो, परंतु सोमवारी हे बंद असतं असं सांगितलं गेलं, परंतु बरेच पर्यटकांना मध्ये सोडण्यात आलेलं नाही आणि काही खास महाराष्ट्र शासनचे बोर्ड लावलेल्या गाड्या आल्या, म्हणजे त्या वैयक्तिक गाड्या होत्या, फक्त त्यांना बोर्ड बाजूला ठेवलेलं होतं आणि त्या लोकांना मध्ये परवानगी दिली आणि जे सामान्य जनता आहे, लोक आहेत, त्यांना मध्ये एंट्री दिली नाही. आम्ही सुद्धा बरेच चोपड्याहून या ठिकाणी आलेलो आहे, तरीसुद्धा आम्हाला, मी भरत भीमराव शिरसाट चोपडा इथून आलेला आहे, तरी हा या ठिकाणी सामान्य जनतेवर भेदभाव केला जात आहे. तरी सर्वांना एकतर जे व्ही आय पी आहेत त्यांना का आणि सामान्य जनतांना का सोडलं जात नाही, मग त्यांनाही सोडलं दि दिलं गेलं पाहिजे होतं. हे आमचे प्रशासनाविषयी नाराजगी आहे.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदानाला आज धुळे तालुक्यातील नगांव गावात जिल्हा परिषद आश्रमशाळा नगाव या केंद्रावरती तसेच जिल्हा परिषद केंद्र मराठी शाळा नगाव या मतदान केंद्रावर दिनांक वीस मे दोन हजार चोवीस वार सोमवार रोजी धुळे लोकसभा मतदारसंघातील नगांव गावातील मतदान केंद्रावर मतदान करताना मतदार बंधू भगिनी यांनी सकाळी सात पासून तर सायंकाळी सहा वाजेपर्यंत नगांव गावातील मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. धुळे जिल्हा प्रतिनिधी दुर्योधन पाटील, धुळे.